नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना आज NEET U G M C C all India कोट्याच्या deemed महाराष्ट्र राज्यामधील डीम्ड मेडिकल कॉलेजेसमध्ये एम बी बी एसचा कट ऑफ गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये थोडासा हायर साईडनं लागलेला आहे. त्या संदर्भामध्ये आज आपण चर्चा करण्यासाठी आलेलो आहे. तर आज फार न वेळ घालवता आजच्या व्हिडिओमध्ये शंभर टक्के फक्त महाराष्ट्र राज्यामध्ये असणाऱ्या संपूर्ण जवळपास सगळ्या चौदा डीम्ड मेडिकल इन्स्टिट्यूटमध्ये कट ऑफ किती राहिलेला आहे या संदर्भात आज आपण चर्चा करणार आहे. पहिला जो टॉपिक असेल तो म्हणजे Symbiosis Medical College deemed University Pune. हे जे कॉलेज आहे ते फॉर वुमनसाठी आहे. या ठिकाणी मात्र आपल्या सर्वांसाठी कट ऑफ सर्वात हायर साईडने राहतो आणि हा जो कट ऑफ आहे तो पाचशे चार एवढ्या मार्क्सचा कट ऑफ राहिलेला आहे. त्यानंतर जो दोन नंबरचा हायर साईडने कट कॉलेज असतं त्याला आपण प्रवरा मेडिकल कॉलेज किंवा रुरल मेडिकल कॉलेज प्रवरानगर लोणी या ठिकाणी असणाऱ्या या कॉलेजची फीज एकोणीस लाख रुपये पर इयर आहे आणि या ठिकाणी मात्र चारशे अठ्ठेचाळीस मार्कला शेवटचं कॉलेज शेवटच्या विद्यार्थ्याला मिळालेलं आहे. त्यानंतर जे चार कॉलेजेस आहेत, जे एम जी एम त्याला महात्मा गांधी मिशन असं म्हणतो, या ठिकाणच्या कामोठे या मुख्य ठिकाणच्या ठिकाणचा जो कट ऑफ आहे तो एम जी एम कामोठेचा कट ऑफ चारशे सत्तावीस मार्काचा आहे. त्यानंतर जो काही संभाजीनगर चारशे एक मार्काला हे कॉलेज बंद झाले. एम जी एम वाशी या ठिकाणी तीनशे एक्क्याण्णव चौऱ्या तीनशे चौऱ्याण्णव मार्काला हे कट ऑफ या ठिकाणी लागलेला आहे. त्यानंतर एम जी एम नेरूळ या ठिकाणी सुद्धा तीनशे ऐंशी मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्याला या ठिकाणी शेवटचं कॉलेज मिळालेलं आहे. Krishna Institute of Medical Sciences Karad या ठिकाणी तीनशे सतरा मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्याला शेवटचं शेवटचा विद्यार्थ्याला हे कॉलेज मिळालेलं आहे. भारती विद्यापीठ पुणे या ठिकाणी आपण पाहायला गेलं तर तीनशे सव्वीस मार्काला, म्हणजे हा कट ऑफ सर्वात खाली आहे कारण यावर्षी अठ्ठावीस लाख छप्पन हजार एवढी फीस झालेली होती. भारती विद्यापीठ डीम्ड युनिव्हर्सिटी सांगली या ठिकाणी एक तीनशे एक मार्काला सुद्धा या ठिकाणी एम बी बी एस मिळालेलं आहे. दत्ता मेघे मेडिकल कॉलेज नागपूर या ठिकाणी तीनशे अठरा मार्क्सला मिळालेला आहे. आणि वर्ध्यामध्ये मात्र दत्ता मेघेच्या वर्ध्यामध्ये जवाहरलाल नेहरू मेडिकल कॉलेज सावंगी वर्धा या ठिकाणी तीनशे दहा मार्क्सला कट ऑफ लागलेला आहे. डी वाय पाटील कोल्हापूर तीनशे सेहेचाळीस मार्क्स लागलेला आहे. डी वाय पाटील मुंबई तीनशे नऊ मार्कला कट ऑफ लागलेला आहे. आणि त्याचबरोबर डी वाय पाटील पुणे या ठिकाणी तीनशे अठरा मार्क्स असणाऱ्याला शेवटचं शेवटचं विद्यार्थ्याला हे D Y Patil deemed university पुणे हे लागलेलं आहे. डी वाय पाटील कोल्हापूरचा higher cut off D Y पाटीलमध्ये तीनशे सेहेचाळीस, त्यानंतर तीनशे अठरा पुणे आणि तीनशे नऊ मार्काला डी वाय पाटील मुंबई लागलेला आहे. कृष्णा कराडचा तीनशे सतरा आहे, दत्ता मेघी तीनशे अठरा नागपूर आणि तीनशे दहा वर्धा, भारती विद्यापीठ पुणे तीनशे सव्वीस आणि सांगली तीनशे एक मार्काला बंद झालेला आहे. एम जी एममध्ये सगळ्यात हायर साईडनं लागलेलं आहे ते म्हणजे कामोठे चारशे सत्तावीस, संभाजीनगर चारशे एक आणि वाशी तीनशे त्र्याण्णव आणि नेरूळ मात्र तीनशे ऐंशी मार्काला बंद झालेला आहे. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना NEET U G round one M C C all India कोट्याच्या deemed युनिव्हर्सिटीमध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये असणाऱ्या सर्व कॉलेजेसचा जो कट ऑफ आहे तो आपण सांगण्याचा या माध्यमातून जो प्रयत्न केला आहे, हा प्रयत्न तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्ताने आपण पुढच्या व्हिडिओमध्ये कर्नाटक राज्यामधील डीम्ड युनिव्हर्सिटीमधला कट ऑफ आपण पाहणार आहे. तोपर्यंत आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.